परमिशन नाही आहे, हळूच त्यांना थोडंसं गोड बोलून आम्ही आत आलो आहे. आम्ही डायरेक्ट जायचा विचार केलेला आणि तिकडे तिकीट काढायचा, पण इथे जितकी गर्दी दिसते तर ते लीच होतं, नशीब तो छोटासा होता आणि मग मी फेकून दिला. किंमतच नाही आहे, म्हणजे इतका मसाला यांच्या इथे. आणि हे आहेत सुंदर असे चहाचे मळे. माळशेज घाटात काही पॉईंट असतात, पूर्ण खाली दरी आणि धुकं आहे.
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आमचा मुन्नारमधील स्टे पाहिला असेल. आता पुढचे दोन दिवस आमचा इथेच मुक्काम असणार आहे. अशी सुंदर सकाळ आणि हा असा आल्हाददायक स्टे, मुन्नारचे पुढचे दिवस मस्तच असणार होते. हा आपला मुन्नारमधला दुसरा दिवस आहे. आता सकाळचे जवळपास सहा वाजून गेलेले आहेत. होय उठा. आवरलेला आहोत आता, आंघोळ वगैरे केलेले आहे. आता ब्रेकफास्टला जाऊ. तर आज काय काय बघायचं स्वाती?
तर आज मुन्नारमध्ये आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे Eravikulam national park, rose garden, blossom park आणि टी म्युझियम आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या एका दोन व्ह्यू पॉईंट्स आहेत.
ब्रेकफास्ट झाला जस्ट, पुरी भाजी होती, फ्रुट्स होते आणि चहा, आणि त्याला आम्ही ब्रेड ऑमलेट करायला सांगितलेलं.
इथे आम्ही जिथे जातो तिथे कचऱ्यासारखी वेलची दिसत आहे आपल्याला, दोन हजार रुपये किलो. आणि इथे बघा पडल्यात वेलची, किंमतच नाही आहे, म्हणजे इतका मसाला यांच्या इथे. मुन्नारमध्ये फिरताना तुम्हाला ठिकठिकाणी हॉटेल, होमस्टे आणि चहाच्या मळ्यात लपलेली टुमदार रिसॉर्ट्स पाहायला मिळते.
एराविकुलम नॅशनल पार्कला जायच्या आधी खूप सुंदर असे चहाचे मळे लागले. मग काय, एका व्ह्यू पॉईंटला थांबलो.
एरविकुलम नॅशनल पार्कला जाताना आपल्याला कराडीपारा व्ह्यू पॉईंट लागला आणि तिथनं आपल्याला चहाचे मळे बघायला मिळतात.
आणि हा पॉईंट एवढा जबरदस्त आहे ना, तुम्ही जिकडे पाहाल तिकडे असे चहाचे मळे दिसतील. खूप भारी वाटते इकडे आल्यावर.
हे चहाचे मळे इतके सुबक आणि नक्षीदार वाटतात, असं वाटतं जणू इथल्या डोंगरांनी जाळीदार हिरवी शालच पांघरली आहे. जिकडे नजर जाईल तिकडे तेच दृश्य. हे सर्व पाहून मन तृप्त होते.
किती गर्दी आहे.
आज संडे आहे, आम्ही डायरेक्ट जायचा विचार केलेला आणि तिकडे तिकीट काढायचा, पण इथे जितकी गर्दी दिसते त्याप्रमाणे तिथे लाईन असावी तिकीट काढण्यासाठी, म्हणून आम्ही ऑनलाईन बुक केलं. पण बुक करताना पण एक क्वेश्चन आला की आठ ते बाराचा स्लॉट करायचा की बारा ते चार, कारण की ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही बाराच्या आत पोहोचणं गरजेचं आहे. आता आठ ते बाराचा केला आहे, बघूया.
ऑनलाईन तिकीट बुक केलं, त्यामुळे दुसरं काउंटर आहे. आता आम्ही बसमध्ये बसलो, निघतोय. टाइम स्लॉटचं रिस्क घेऊन काढलेलं तिकीट पत्त्यावरच पडलं. इतक्या गर्दीत आम्ही ऑनलाईनमुळे स्मार्टली पुढे गेलो. तिकीट घरापासून वर त्यांच्याच म्हणजेच फॉरेस्टच्या बसने वरती जायला लागतं. हिली रोड्सनी वर जाताना चहूबाजूनी गर्द अशी चहाची मळे दिसत होती. मध्येच कुठेतरी धुक्यांची चादर तर झऱ्याचं पाणी दिसत होतं.
पंचवीस ते तीस मिनिटात आम्ही वरती पोहोचलो. तिथे एराविकुलम नॅशनल पार्कची माहिती सांगणारे म्युझियम कम इन्फॉर्मेशन सेंटर होतं. इथे या नॅशनल पार्कमध्ये असणाऱ्या वनस्पती, इथेच आढळणारी निलगिरी थार ही विशिष्ट जातीची शेळी या सर्वांबद्दल माहिती दिली होती.
बसने आलेलो आहोत वरती, इथून चालत जायचं.
पर्सनल व्हेकल्स अलाउड नाही आहेत, कारण की मग प्रदूषण आणि बाकी गोष्टी होतील.
आणि इकडे एक सोविनर शॉप पण आहे. आणि असं वाटतं की सगळीकडे चहाची शाल पांघरली, एवढं हिरवगार सगळीकडे. म्हणजे तुम्ही जिकडे पाहाल तिकडे चहाचे मळे दिसतील तुम्हाला सगळ्या डोंगरांमध्ये.
आणि हे केरळातलं पहिलं नॅशनल पार्क आहे. तसं प्राणी दिसायची शक्यता कमी आहे, पण इथली एक शेळी ती नामशेष होत चाललेली आहे आणि ती इथे दिसते.
इंटरनेटवर लिहिल्याप्रमाणे हा जवळपास एक किलोमीटरचा वॉक आहे. चालत यायचं परत, म्हणजे दोन किलोमीटर होतील टोटल.
हीच ती शेळी जी नामशेष होत चालली.
चालत जाताना तुम्हाला निलगिरी थार ही शेळी ठिकठिकाणी दिसेल. नॉर्मल शेळीसारखी दिसणारी पण मातकट कलर असणारी ही शेळी खूप लाजाळू असते, तरी तिला कुरवाळण्याचा चान्स आम्ही नाही सोडला.
धुकं बघा किती आहे, समोरचं काही दिसेना. सुंदर असा वॉक धुक्यामुळे एक वेगळ्याच उंचीवर घेऊन जातो.
हे धुक्यांची चादर आहे, निसर्गाचा आस्वाद घेत चालत पुढे जायचं.
असं वाटतं चढत चढत आपण आता स्वर्गात किंवा ढगात कुठेतरीच पोहोचतो.
आणि मग आजूबाजूला सगळं ढगच आहे.
तसं आपण अभयारण्याच्या एकदम टोकाला चालत आलो आहे, जिथपर्यंत टुरिस्टना अलाउड आहे. तसं इतकं काही पाहायला नाही आहे, पण हाईटवर असल्यामुळे एक नेचरचा फील घेण्यासाठी तुम्ही नक्कीच ह्या पॉईंटला येऊ शकता. नेचर वॉक म्हणू शकतो आपण याला. मस्त असं धुक्यातून नेचर वॉक.
आता मी खाली चाललोय चालत.
शेवटच्या पॉईंटवर पोहोचल्यावर तिथून खाली तिथल्याच बसने आलो.
खाली आल्यावर पाऊस चालू झाला आणि आमच्या गाडीचा टायर पंक्चर असल्याचं निदर्शनास आलं.
लकीली आम्ही फिरत होतो तेव्हा पाऊस नव्हता आणि आता जायला निघालो तेव्हा आला आणि इथेच कळलं की पंक्चर आहे, ते एक बरं झालं.
त्यात थोडा वेळ गेला आणि दुपारच्या जेवणासाठी मुन्नारमधल्या एका रेस्टॉरंटमध्ये आलो. नॅशनल पार्क पाहिलं आम्ही आणि इथे जेवायला महाराणी नावाचं हॉटेल होतं, तिथे जेवलं. टिपिकल साऊथ इंडियन रेस्टॉरंट होतं. आता आम्ही जातो टी म्युझियमला. आता आम्ही K D H P T म्युझियमला आलेलो आहोत. एकशे पंचवीस रुपये पर हेड तिकीट आहे.
आधी डॉक्युमेंटरी पाहून एका ठिकाणी एक वृद्ध व्यक्ती चहाबद्दल माहिती देत होते. अगदी हिस्ट्रीपासून ते सध्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या चहाबद्दल विस्तृत माहिती देत होते.
China and Japan, how They drink tea.
नंतर आम्ही खाली येऊन चहा कशी बनते हे अगदी लाईव्ह पाहिलं. इनपुट म्हणून कच्ची चहाची पाने टाकून ते लास्ट स्टेपमध्ये पावडर चहा कसं बाहेर पडतं याचा अनुभव घेतला.
तसं आजचा दिवस संपत आला होता. हॉटेलला जाताना हायडल पार्क लागलं. म्हटलं अंधार पडेपर्यंत इथंच टाइम स्पेंड करू आणि डिनरसाठी रिसॉर्टला जाऊ असं ठरवलं.
आम्ही हायडल पार्कला आलेलो आहोत. ह्याचं पर पर्सन पन्नास रुपये तिकीट आहे. हायडल पार्क म्हणजे टिपिकल मोठ्या सिटीमध्ये गार्डन असतं तसंच होतं. इथे वेगवेगळ्या प्रकारचे फुले, लहान मुलांना खेळायच्या जागा असं बरंच काही होतं. तुम्ही हा पॉईंट स्किप करू शकता, यात असं विशेष काही नाही आहे. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी बाल्कनीमध्ये आलो. समोर दिसणारा व्ह्यू आणि शांतता अनुभवली. रिसॉर्टच्याच आवारात एक फेरफटका मारला, कारण आजचा दिवसही तसा हेक्टिकच होणार होता. तर आपला मुन्नारमधला हा दुसरा दिवस आहे. सकाळचे जवळपास साडेसात वाजलेले आहे.
व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मगच पुढे जा.
कारण आम्ही इन्फॉर्मेटिव्ह ट्रॅव्हल व्हिडिओज घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला ट्रिप प्लॅन करायला एकदम सोपं जाईल.
आमचं रिसॉर्ट इतकं छान आहे आणि मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय की छोटं आहे पण खूप छान आहे. आणि मला हेही सांगावंसं वाटतं की हे थोडंसं जे टाऊन आहे मुन्नार टाऊन त्याच्यापेक्षा अलीकडे आहे. रस्ता इतका चांगला नाही पण तुमची मोठी कारही येऊ शकते. आजच्या दिवसही आम्ही मुन्नार एक्सप्लोअर करणार आहोत. टॉप स्टेशन हे मुन्नारपासून जवळपास पस्तीस किलोमीटरवर होतं. खरं तर हा पॉईंट तमिळनाडूमध्ये येतो, अगदी केरळच्या बाउंड्रीवर. सगळ्यात पहिलं तिकडे जायला आम्ही निघालो. जाता जाता हे गार्डन्स आहेत, माहिती नाही टी गार्डन्समध्ये आपल्याला वेळ मिळेल किंवा काळोख होईल, तर इथे पटकन थोडंसं शूट, फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी करून घेऊया. मस्त अशा मळ्यांच्या आतमध्ये आम्ही घुसलोय, परमिशन नाही आहे. हळूच त्यांना थोडंसं गोड बोलून आम्ही आत आलोय आणि मस्त असं इथे मस्त व्ह्यू आहे, खूपच छान वाटतंय.
तर चहाच्या मळ्यामध्ये लीच असतात, लीच. आमच्या ड्रायव्हरने सांगितलं खूप डेंजर असतात, त्यामुळे खूप केअरफुली जायला लागतं. आणि हे मळा आहे सगळा, खूप छान वाटतं.
आम्ही मस्त असे फोटो काढलेत, व्हिडिओ काढले. तुम्ही आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर चेक करायला विसरू नका.
टॉप स्टेशनला जायचा रस्ता खूप सुंदर होता. निलगिरीची उंचच उंच झाडे, टी गार्डन्सनी वेढलेली डोंगर दऱ्या, मध्येच असणारी लेक्स, घनदाट जंगले, वा कितीही जैवविविधता. का हा वेस्टर्न घाट युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये मोडतो हे इथे आल्यावरच कळतं.
ड्रायव्हरने इथे काही दिवसांपूर्वी जंगली हत्ती पाहिले होते, ते तो सांगत होता. हे ऐकून धस्स झालं.
इथे अंदर जाना अलाउड नहीं रहेगा?
नहीं नहीं, अंदर ना.
स्टेशनला आलो आहे, चालतच चाललो आहे आणि हे top station खरं तर तमिळनाडूत येतं. आपण केरळाची बॉर्डर क्रॉस करून तमिळनाडूत आलेलो आहे.
गाडी पार्क करून थोडंसं चालत जावं लागतं, गर्दी खूप आहे. नॉर्मल जे टुरिस्ट स्पॉट असतात सगळीकडे दुकान आहे आणि त्यातून रस्ता आणि शेवटी एक पॉईंट आहे.
Twenty rupees per person ticket आहे. तसं असा एक हायेस्ट पॉईंट आहे जिथनं तमिळनाडू बॉर्डर आणि दरी वगैरे दिसते. जसं माळशेज घाटात काही पॉईंट असतात, पूर्ण खाली दरी आणि धुकं आहे. टॉप स्टेशन म्हणजे टिपिकल हिलवरचा व्ह्यू पॉईंट, जिथे सगळीकडे दुकाने असतात, खायची, शॉपिंगची, तसंच सगळं इथे होतं. ॲक्च्युली नॉर्मल व्ह्यू पॉईंट तिकडे आहे आणि परत इथे पंचवीस रुपये द्यायला लागतात, म्हणजे टोटल पंचेचाळीस. आधी वीस रुपये दिले आपण एंट्री केल्यावर तिथे गर्दीवाल्या पॉईंटला जाता येतं आणि मग इथे जे प्रायव्हेट पॉईंट आहे तिथे आणखीन पंचवीस रुपये द्यायला लागतं आपण पूर्ण खाली चालून आल्यावर.
इकडे फ्रीवाला पॉईंट आहे आणि इकडे पैशावाला.
तर ते पंचवीस रुपये घेतले ते फक्त इथले नाही आहेत, तर खालीपर्यंत तुम्ही जाऊ शकता. आणि हे पूर्ण तमिळनाडू आणि हे आहे केरळ.
तर हे वेस्टर्न घाटच आहे, म्हणजे हा प्रोटेक्टेड झोन आहे. म्हणजे आपल्याकडचा जो सह्याद्री आहे तो पण वेस्टर्न घाटमध्येच येतो. मुंबई टू केरळपर्यंत याला वेस्टर्न घाट बोलतात. खरंच खूप भारी आहे. म्हणजे हे प्रोटेक्टेड का केलं आता आल्यावर कळत आहे. म्हणजे मगाशी तुम्ही शॉर्ट्स बघितले असतील ते निलगिरीचे जंगल. हा पॉईंट पाहिला आम्ही, निघतोय. जास्त काही नाही आहे पण ठीक आहे, तुम्ही हा स्किप केला तरी चालेल, इतकं काही नाही आहे.
म्हणजे टाईम वाचवायचा असेल,
म्हणजे एवढा लांब यायचं पन्नास किलोमीटर,
पण जर्नी चांगली आहे इथपर्यंत यायची.
जर्नी चांगली आहे. टी गार्डन्स लागतात मध्ये.
फक्त त्या रस्त्याचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही इथे येऊ शकता.
रिटर्न मुन्नारकडे जाताना एका ठिकाणी परत टी गार्डन्स पाहण्यासाठी थांबलो. आम्ही ना टी गार्डन दिसतात ते थांबतोय आणि याचं लँडस्केप वेगळं आहे, तुम्हाला कळेल. टी गार्डन्स पाहण्याचा मोह काही आवरत नव्हता आणि कितीही पाहून मन भरत नव्हतं.
हे टी गार्डन्स पाहून लगेच काही अंतरावर असलेल्या कुंडला लेक आणि कुंडला डॅम पाहायला थांबलो. आम्ही तिथे गार्डनमध्ये फोटो व्हिडिओज काढले आणि मग आम्ही कुंडला लेकला येतोय. कुंडला लेकला उतरलोच आहोत. तर त्याच्या आधी काय झालं, माझ्या पायाला असं काहीतरी छोटंसं डास चावल्यासारखं मला वाटलं. काय आहे बघायला घेतलं तर मला असं गोळ्या गोळ्यासारखं लागलं, मी काढलं तर ते लीच होतं. नशीब तो छोटासा होता आणि मग मी फेकून दिला, नाही तर त्याने सोडलं नसतं मला.
चिकटला नाही ते एवढं बरं झालं, नाहीतर हो.
आणि तो छोटा होता मी असं. तर आता आम्ही आलो आहे कुंडला डॅमला. कुंडला लेक म्हणतात या पॉईंटला, पण डॅम इथेच आहे आणि तुम्ही पाहिलं तर डॅमवरून चालता येतं. आणि फोटोग्राफी अलाउड नाही असं लिहिलं आहे, पण सगळे व्हिडिओ फोटो काढतात, त्यामुळे आम्हीही काढतो.
इकडे ना नॉर्मल टुरिस्ट पॉईंटला असतात ना त्या गोष्टी.
कुंडला डॅमवरून इकडे दुसऱ्या साईडला आल्यावर आपल्याला अशी खूप सारी झाडं दिसतात निलगिरीची आणि इथे लेकही आहे, तिथे बोटिंग आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटीज आहेत.
इको पॉईंटच्या आधी जिथे जास्त गर्दी नव्हती असा एक सुंदर पॉईंट आम्हाला दिसला, तोच पाहायला चाललोय.
जाता जाता आम्हाला खूप सुंदर असा पॉईंट दिसला, पण त्याला काही असं नाव नाही आहे, असं लोक थांबतात म्हणून आम्ही थांबलो असं पण नाही आहे, पण खूप सुंदर दिसतोय.
हा मट्टुपेट्टी डॅमचा बॅकवॉटरचा एरिया आहे. छान असं फोटोग्राफी पॉईंट आहे जिथे फोटो काढण्यासाठी आम्ही चाललोय.
हा पॉईंट खरंच खूप सुंदर आहे. शांत हिरवळ पाणी, गर्द झाडी असलेले जंगल, दूरवर दिसणारा वेस्टर्न घाट, हे सगळं आम्ही आमच्या डोळ्यात सामावून घेत होतो.
टॉप पॉईंटवरून आपण ज्यावेळी इको पॉईंटला जातो त्याच्या आधी हा पॉईंट आहे. बॅकड्रॉप बघा ना, हे सगळे झाडे आहेत, मोठे हिल्स आहेत, पाणी आहे आणि जमिनीच आहे. तीन वेगवेगळे कलर्स आहेत आणि आकाश. तर आम्ही आता इको पॉईंटला आलोय.
बाजार आहे, त्यामुळे इको पॉईंटच्या आधी आम्ही जिथे थांबलेलो ना तिथेच जा. इको पॉईंटच्या आधी दोन मिनटं आधी एक लोकेशन आहे, तिथे तुम्ही थांबा. इथे चार्जेस लिहिले आहेत, दहा रुपये एंट्री फी आहे आणि बाकी वेगवेगळ्या बोटिंगचे वेगवेगळे चार्जेस आहेत. पेडल बोटचे फोर हंड्रेड आहेत आणि मग कॅमेराचे काहीतरी वन फिफ्टी. आम्ही काय जात नाही आहोत, आम्ही असं दाखवून पुढे निघतो. इको पॉईंट आहे हे लॉजिक मला कळत नाही आहे, कारण ती झाडं आहेत आणि म्हणजे आपण जिथे इको पॉईंटला जातो पर्टिक्युलर डिस्टन्स असावं लागतं आणि मग काहीतरी इथनं परत येणार, पण असं इथे काही दिसत नाही आणि इथे मला कोणी ओरडता नाही दिसत नाही. इको पॉईंट नाव का आहे don't know.
पुढचा पॉईंट म्हणजेच मट्टुपेट्टी डॅम पाहण्याआधी आम्हाला खूप भूक लागली होती, म्हणून एका छोट्याशा रेस्टॉरंटला जेवण केलं.
मगाशी आम्ही एका केरला स्टाईल रेस्टॉरंटमध्ये जेवण केलं. छोटंसं रेस्टॉरंट होतं, पोट भरून जेवण केलं, अगदी स्वस्तात. म्हणजे पाच लोकांचं आमचं तीनशे नव्वद रुपयामध्ये जेवण झालं, पोट भरून ना. इको पॉईंटवर मट्टुपेट्टी डॅमला येताना त्याच्यामध्ये आहे रेस्टॉरंट, म्हणजे मट्टुपेट्टी डॅमच्या जवळच आहे. आणि आता आम्ही आलोय मट्टुपेट्टी डॅमच्या वर.
Mattupetty डॅमवरून गाड्या जात असतात, त्यातूनच मार्ग काढत तुम्हाला हे पाहावं लागतं. इथे सगळीकडे सेफ्टीसाठी रेलिंग आणि जाळ्या लावलेल्या आहेत.
कुंडला लेकसारखं इथेही बोटिंग करता येतं.
मट्टुपेट्टी डॅम पाहिलं, मग इथे काय पाहायला तसं काही जास्त नाही आहे,
डॅमवरनं जाणारा रस्ता आहे, तिथेच एक मी स्पॉट केलाय, पण ॲक्च्युली तो रस्ता आहे आणि तिथनं काहीच दिसत नाही.
तुम्ही गाडीतूनच पाहू शकता. जे आपण कुंडला डॅम किंवा लेक पाहिलं ना ते याच्यापेक्षा बेटर आहे. इथे तुम्ही आलं नाही तरी चालेल किंवा थांबलं नाही तरी चालेल.
इथे जास्त वेळ वाया न घालवता ड्रायव्हरनी आम्हाला एका प्रायव्हेट प्रॉपर्टी असलेल्या टी गार्डन्सच्या एरियात आणलं.
इथे कोणाला अलाउड नाही आहे, पण आमचा ड्रायव्हरची ओळख होती आणि मग त्यांनी आम्हाला पाठवून दिलं.
चेन्नई एक्सप्रेसमधलं काश्मीर कन्याकुमारी जे गाणं आहे ना, ते इथे शूट झालेलं आहे. हे जे दिसतंय ना, हे रिपल ट्रीची फॅक्टरी आहे, त्यांचंच फार्म आहे.
इथं दुसरं कोणीच नव्हतं, त्यामुळे मस्तपैकी एक्सप्लोअर करता आलं. हे ठिकाण आम्हाला खूपच आवडलं.
मुन्नारमध्ये ना तुम्हाला असे खूप एलिफंट पार्क मिळतील. त्यातच एका एलिफंट पार्कला आमच्या ड्रायव्हरने आणलंय.
इथे एलिफंट सफारी आणि एलिफंट बाथिंग आणि अशा फीडिंग अशा ॲक्टिव्हिटी असतात, पण आम्ही फक्त एलिफंटला बघायला आलो, आम्ही काय सफारी वगैरे करणार नाही आहोत.
इथल्या हत्तींना पाहून पुढे फोटो पॉईंटला जायचं होतं, पण आज दिवसभरात इतके सुंदर सुंदर टी गार्डन्स पाहिले होते म्हणून फोटो पॉईंटला न थांबता डायरेक्ट रोज गार्डनला गाडी थांबवली.
तर आपण आपला मुन्नारच्या आजच्या दिवसाच्या शेवटच्या पॉईंटला आलेलो आहोत, जे की आहे रोज गार्डन.
आणि त्यालाच फ्लावर गार्डनही म्हणतात. आणि लकीली आज दिवसभरात आम्हाला पाऊस नाही लागला आणि आत्ता थोडीशी हलकीशी सर वाटते, म्हणजे आजचा दिवस छान गेलेला आहे थोडक्यात.
हे फ्लावर गार्डन म्हणजे इथे वेगवेगळ्या टाईपचे तुम्ही बघू शकता, मागे कुंड्यामध्ये फुलं आहेत.
हे रोज गार्डन म्हणजे एखादी भव्य अशी नर्सरीच. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची फुले आणि रोपं पाहायला मिळतील.
तर आमचा मुन्नारचा आजचा दिवस संपलेला आहे. खूप फिरलो आहे आम्ही, खूप थकलो आहे. शेवटचा पॉईंट होता रोज गार्डन, तो आम्ही पाहिला.
चहा पिऊन रूमवर जाऊया. Good night.
रिसॉर्टवर जाताना अंधार पडला होता.
तर आज आपला मुन्नारमधला पुढचा दिवस आहे, पण आपण आज मुन्नारहून टेकडीला जाणार आहोत.
मुन्नारमधील आमचा शेवटचा पॉईंट पाहायचा राहिला होता, तो म्हणजे रिपल वॉटरफॉल. तोच पाहायला आम्ही जात आहोत. रिपल वॉटरफॉल मुन्नारपासून जवळपास वीस किलोमीटरवर होत आणि आमच्या पुढच्या डेस्टिनेशन म्हणजेच टेकडीच्या रस्त्यावरच येत होतं.
जाता जाता नुसतं जर्नी करण्यापेक्षा काही भेटेल तर पाहत जाऊया असं ठरवलं आणि इथे एक रिपल वॉटरफॉल आहे, ते पाहायला आलो.
वीस रुपये तिकीट आहे रिपल वॉटरफॉलला, ते कंपनीद्वारे मेंटेन केलेलं आहे.
इथे आल्या आल्याच जाणवलं की हे खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेलं आहे. रेलिंग्स, पेवमेंट्स, कुंड्या, झाडे, टॉयलेट्स, कॅफे इत्यादी पाहून इथे खूप छान वाटतं.
मेन वॉटरफॉल खाली आहे, त्यासाठी छोटा पंधरा ते वीस मिनिटांचा ट्रेक करावा लागतो. जाता जाता छोटे मोठे रिव्हर स्ट्रीम तुम्हाला दिसतील. इथे तुम्ही झिप लाईनिंगही करू शकता.
छोटा ट्रेकच आहे पण वर्थ वाटतंय.
हा वॉटरफॉल लहान जरी असला तरी खूप जवळून तुम्हाला अनुभवता येतो. पाण्याचे तुषार अंगावर उडत होते, त्यातच तिथे आम्हाला रेनबोही दिसला.
वॉटरफॉल खूपच भारी आहे. त्यांनी मस्तपैकी सगळीकडे असं केलेलं आहे, त्यामुळे सुरक्षितही आहे आणि खूप जवळून वॉटरफॉल पाहता येतो.
हा ना खरंच पॉईंट मस्त आहे. थोडंसं ट्रेक करायला लागतं पण वर्थ आहे. इकडे खाली लोक भिजत आहेत.
हे सगळं पाहत असताना मनात एक प्रश्न पडला, असे किती सुंदर वॉटरफॉल आपल्या महाराष्ट्रात पण आहेत, पण का नाही डेव्हलप होत? असो, हे पाहून आम्ही टेकडीच्या दिशेने निघालो. मुन्नार आमचं एक्सप्लोअर करून झालं होतं. उद्या आम्ही टेकडीला जाणार होतो.
आम्ही जवळपास मुन्नारमधली सगळी टुरिस्ट पॉईंट्स पाहिली होती आणि त्यामुळेच आम्ही तुम्हाला फक्त टी गार्डन्स एक्सप्लोअर करायचं सजेस्ट करू. गुगल मॅपवर पाहून मुन्नारच्या आजूबाजूचे टी गार्डन्स एक्सप्लोअर करा आणि टॉप स्टेशनला जायचा रस्ताही एक्सप्लोअर करा. अशा प्रकारे आम्ही हा मुन्नारचा ट्रॅव्हल गाईड व्हिडिओ इथेच संपवू. नुकतंच आम्ही आमची वेबसाईट लॉन्च केलेली आहे. इथे इथल्या व्हिडिओमध्ये नसलेली काही माहिती डिटेलमध्ये तुम्हाला मिळेल, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.